Geo Marathi, ते धडक ते धडक.
गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर. कान, नाक आणि घशासंदर्भातील आजाराची आता चिंता सोडा. विटा शहरात अत्याधुनिक तंत्रज्ञानाद्वारे आता अचूक निदान आणि खात्रीशीर उपचार उपलब्ध. डॉक्टर ऐश्वर्या काकडे यांचे श्री समर्थ कान नाक घसा हॉस्पिटल 24 तास आपल्या सेवेसाठी सज्ज. संपर्क आपल्या स्क्रीनवर. जिल्हा परिषद निवडणुकीसाठी शीतल बाबर अखेर मैदानात उतरल्या आहेत. नागेवाडी गटातून शिवसेनेकडून डॉक्टर शीतल बाबर यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलाय. माझ्या विरोधात कोणी उमेदवार आहे की नाही आम्हाला माहीत नाही. लोकांची प्रामाणिक सेवा करणे हाच बाबर कुटुंबियांचा मंत्र आहे. त्यामुळे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत आम्हाला मोठे यश मिळेल, असा दावा डॉक्टर शीतल बाबर यांनी पत्रकारांशी बोलताना केलाय.
मी स्वतः या निवडणुकीसाठी नागेवाडी गटातून 14-1 मधून मी अर्ज भरलेला आहे. जिल्हा परिषदेसाठी मी ही निवडणूक लढवते आहे. शिवसेना.
आता जर बघितलं तर शिवसेनेकडून अर्ज अनेक जणांनी दाखल होतात, विरोधात उमेदवार मिळणार असे झाले तसा आरोप होतोय.
बाबर कुटुंबियांचं पहिल्यापासून एक मंत्र म्हणूयात असं आहे की विरोधकांकडे लक्ष देण्यापेक्षा आम्ही आमच्या कामावरती लक्ष केंद्रित केलेलं आहे. त्यामुळे विरोधक कोणी आहे की नाही याकडे प्रामाणिकपणे माझं स्वतःचं लक्ष नाही आहे.
जिल्हा परिषदेवर शिवसेनेचा झेंडा फडकवायचं लक्ष आहे का? तर नगरपालिकेत झाले काय उद्दिष्ट?
म्हणजे माफ करा, लहान तोंडी मोठा घास घेते आहे, पण हा प्रश्न विचारण्यापूर्वी एवढं लक्षात येणं अपेक्षित आहे की मी अशा महामानवाची सून आहे की ज्यांनी पद आणि कुठल्याही कारणास्तव स्वतःच्या स्वार्थास्तव कधीही कुठलीही निवडणूक लढवलेली नाही आहे आणि आम्ही आता जिल्हा परिषदेसाठीच ही निवडणूक लढवतोय आणि दोन्ही तालुक्यातील आटपाडी आणि खानापूर तालुक्यात आमच्या सगळ्याच सीट्स पंचायत समितीच्या आणि जिल्हा परिषदेच्या याव्या याच्यासाठीच बाबर कुटुंबीय झटत आहे.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.